Tech lesson मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील संच मान्यता कशा पद्धतीने कंप्लीट करायचं आहे. तर सुरुवात करूया, गुगल क्रोम ओपन करूया या ठिकाणी. त्यानंतर बुकमार्क करून ठेवलेली वेबसाईट आहे H T T P S education Maharashtra dot G O V dot in, click करूया. सर्वप्रथम स्टुडंट पोर्टलवर या ठिकाणी जायचं आहे, आपण क्लिक करूया. या ठिकाणी आपण लॉग इन पेजवर टाकायचं आहे आपल्या शाळेचा UDISE code. UDISE code टाकूया आपण. त्यानंतर त्या शाळेचा पासवर्ड आपण टाकायचा आहे, शाळेचा पासवर्ड टाकूया. त्यानंतर खालील कॅपचा टाकून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपण सर्वप्रथम जायचं आहे संच मान्यता या टॅबवर. या ठिकाणी संच मान्यता टॅबवर गेल्यानंतर आपण फॉरवर्ड संच मान्यता या ठिकाणी क्लिक करायचे आहे. क्लिक करूया. या ठिकाणी लॉग आउट झालेला आहे, आपण पुन्हा लॉग इन करूया. चला लॉग इन करूया पुन्हा. एंटर. कॅपचा not match, ठीक आहे, क्लोज करूया. एंटर. त्यानंतर संच मान्यता टॅब फॉरवर्ड क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट अकॅडमिक इयर, या ठिकाणी अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपण गो बटनावर जायचं आहे. या ठिकाणी ओके म्हणायचं आहे. हे सूचना वाचून घ्यायचे आहे. ओके बटनावर क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी वर्ष निवडलेले आहे. पहिलीचे, दुसरीचे, तिसरीचे, चौथीचे विद्यार्थी बरोबर आहेत का बघून घ्यायचे. आधार अपडेटेड आहेत. फॉरवर्ड फॉर संच मान्यतावर क्लिक करायचं आहे. क्लिक करूया. या ठिकाणी मेसेज आलेले, तर हे मेसेज योग्य आहे याची खात्री करून, म्हणजे आपण आधीच्या जे प्रोसेस आहेत कंप्लीट केलेल्या आहेत, डिव्हिजन वगैरे किंवा विद्यार्थ्यांचं आधार अपडेट केलेलं आहेत, म्हणून या ठिकाणी कन्फर्म करतोय. क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करूया. आपल्याला संच मान्यता फॉरवर्ड करायचे आहे. ओके. संच मान्यता फॉरवर्ड टू क्लस्टर म्हणजे केंद्राला गेलेले आहे. आता केंद्रप्रमुख तिथून अप्रूव्ह करतील आणि मगच आपल्याला पुढचे कोणती प्रोसेस करायची आहे ते आता आपण बघूया. तर ही झाली स्टुडंट पोर्टलवरची प्रोसेस. आता आपण जाऊया संच मान्यता या टॅबवर या ठिकाणी आपण लॉग आउट होऊ शकता. लॉग आउट करून घेऊया, जेणेकरून प्रोसेस चांगल्या पद्धतीने होतील. या ठिकाणी जाऊया आणि संच मान्यता या टॅबवर क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपल्या शाळेचा युडायस कोड आणि त्या संच मान्यतेचा पासवर्ड या ठिकाणी टाकून खालील कॅपचा टाकून आपण लॉग इन करायचं आहे. क्लिक करूया आणि लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं सूचना आहे बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस च्या संच मान्यतेसाठी दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी कार्यरत मान्यता प्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन वरून करून वर्किंग वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंग क्लिक करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील पदांची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज पूर्ण करून घ्यायचे आहे. त्यानंतरच वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगची नोंद पूर्ण करावी. ओके, ठीक आहे, आपण तीच प्रोसेस करूया. या ठिकाणी आपण जाऊया वर्किंग पोस्ट मेनूमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंगवर क्लिक करूया. ही प्रोसेस कंप्लीट करून घेऊया. त्यासाठी आपल्याला मीडियमवर सिलेक्ट करायचं आहे. मीडियम निवडून घेऊया. टॅब आलेले आहेत, मोकळे झालेले आहेत. हेडमास्टर नाहीत शाळेमध्ये, त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर पण नाहीत या शाळेमध्ये, म्हणून या ठिकाणी आपण फक्त अंडर ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड एक ते चार या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून या शिक्षक शाळेमध्ये दोन शिक्षक आहेत, म्हणून या ठिकाणी दोन टाईप केल्यानंतर अपडेटवर जाऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डेटा अपडेटेड सक्सेसफुली म्हणलेला आहे. इथं क्लोज करूया. त्यानंतर फायनलाइजवर क्लिक करायचं आहे. पण तत्पूर्वी आपण काय करायचं आहे, या ठिकाणी मीडियम सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक करून पुन्हा मराठीवर करून घ्यायचं आहे. ठिकाणी अपडेटेड असल्यामुळे आता फायनलाइजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केलं, ओके बटनावर क्लिक करूया. Do you really want to finalize? Okay. अशा पद्धतीने डेटा is finalise. त्यानंतर आता जायचं आहे आपण याच मेनूमध्ये वर्किंग पोस्टमध्ये वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगवर क्लिक करायचं आहे. क्लिक करूया. आता या ठिकाणी कोणीही नॉन टीचिंग स्टाफ नाही आहे, म्हणून आपण ही जसेच तशी अपडेटेड करून घ्यायचे. डेटा अपडेटेड सक्सेसफुली. त्यानंतर फायनलाइज. ओके, फायनलाइज होत नाही तर बघूया काहीतरी अडचण असेल. ठीक आहे, परत आपण क्लिक करूया. लॉगआउट झालेलं आहे. हे वेळोवेळी होत असते, म्हणून येथे फायनलाइज न होण्याचं कारण तेच आहे. म्हणून पुन्हा लॉग इन करूया.
ओके, या ठिकाणी जाऊया. सेव्हचं अशी टॅब येते, असा कलर येतो आणि अपडेट फायनलाइजचा असा येतो. क्लिक करूया या ठिकाणी. आता फायनलाइज करूया. ओके, बघा फायनलाइज झालेलं आहे. ठिकाणी हिरव्या टॅब झालेल्या आहेत. तर असा प्रॉब्लेम येतो, लॉग आउट होते, वेळोवेळी लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बघूया या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन क्लिक करूया. क्लिक केलं, त्यानंतर हे बेसिक इन्फॉर्मेशन बरोबर आहे का खात्री करून घ्यायची, नाहीतर आपण पुढे कळवायचं आहे. काहीतरी वर्ग वाढवायचा असेल तर कळवून घ्यायचं आहे. पुढे अपडेट करूया. Data updated successfully. Okay, finalize करून बघूया. Do you really want to finalize? Okay, तर इथं होत नाही आहे बघा, हे फक्त सेव्ह झालेलं आहे. तर याच्यामध्ये बघूया होम टॅबमध्ये सर्च स्कूलमध्ये, तर या ठिकाणी बघा सेव्ह स्कूल स्टेटस सेव्ह आहे, कारण आपल्याला केंद्रप्रमुख जेव्हा क्लस्टरमधून स्टुडंट अप्रूव्हल करतील त्यानंतरच आपण हे बेसिक इन्फॉर्मेशन फायनलाइज करायचं आहे, नंतरच आपलं या ठिकाणी स्टेटस फायनलाइज दिसायला लागेल. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि Tech lesson channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.